याच्यामध्ये आज काल रात्री आणि आज सकाळी ज्यावेळ जो आपला अजिंठा पर्वतरांगा आहे त्या ठिकाणी जो काही पाऊस मोठ्या प्रमाणात पडला होता आणि त्या ठिकाणी ढगफुटी सारखा झाला होता. तो वाघूर नदीच्या बाजूला असलेले जो 4-5 गाव आहेत त्याच्यामध्ये म्हणजे जामोद तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला नुकसान आपल्याला दिसून आलेलं आहे. या 4-5 गावामध्ये जो आपल्याला म्हणजे म्हणजे जो नदीच्या बिलकुल बाजूला असलेले जो काही लोकांनी घर बांधलं असला, ब्लू लाईन रेड लाईनच्या मध्येमध्ये जो काही बांधकाम झाला असेल त्या ठिकाणी जरासं नुकसान दिसून आहे. सुदैवाने आपण अर्ली वॉर्निंग दिलं होतं, त्यामुळे कुठल्याही व्यक्तींच्या या पशूंच्या कोणाच्या जीवनहानी झालेलं नाही. घरामध्ये असलेले उपयोगी वस्तूंचा जो काही नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी आपण सामाजिक जो संस्थान आहे जो म्हणजे त्यांच्या माध्यमातून आपण जो काही मदत असेल ते आपण करून देणार आहे. त्याच्यासोबत जो काही पंचनामे शेताचं नुकसान जसे काही केळी पीकचं नुकसान काही झालेलं असेल तर त्याच्या पंचनामा ताबडतोब करायला पण सूचना देण्यात आलेला आहे. मी प्रत्येक गावाला भेट देतो आहे, ग्रामपंचायतला ॲक्टिव्ह करतो, क्योंकि पाऊस का जो प्रमाण आहे विशेषतः जो आपला विदर्भाचा भाग आहे, मराठवाड्याचा भाग आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. त्या ठिकाणी येणारे जेवढे आपले नदी आहे, गिरणा असेल, वाघूर असेल आणि सर्वात मोठी तापी नदी असेल, त्या ठिकाणी पूरहानी होण्याच्या म्हणजे शक्यता नकारता येत नाही. परंतु धरण व्यवस्थित असल्यामुळे धरणामध्ये व्यवस्थित प्रमाणात आपण हे म्हणजे लेवल मेंटेन करत असल्यामुळे फ्री कॅचमेंट एरियामध्ये आलेल्या पाणीमुळे फक्त आपल्याला या ठिकाणी जो काय पाणी दिसतो. धरणाच्या बॅकवॉश असेल या धरणामधून सोडलेल्या पाणीमुळे पूर येण्याची शक्यता जो मागच्या वर्षपर्यंत आपल्याला दिसत होता, हा परिस्थिती आता बऱ्यापैकी आपण यावेळी थांबवलेला आहे. आणि हातनूरमध्ये तुम्हाला माहीत असेल की 23 वेळा त्या यावर्षी एवढा पाऊस पडला की 23 वेळा ते पूर्ण धरण भरून आपण म्हणजे पूर्ण रिकामी केलेलं आहे. एवढा आपण लक्ष दिलं. स्थानिक प्रशासनाला, ग्रामपंचायतला, स्थानिक पोलीस प्रशासनाला असं सूचना देण्यात आलं की या ठिकाणी बॅरिकेडिंग करा, धोकादायक असलेली इमारती, because काय होतं की नदीच्या बाजू असलेल्या ठिकाणी पाणी म्हणजे भुसावळमध्ये आपण पाहिलं की पाणी खालून जातं, तर त्यासारखं नुकसान होऊ नये या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे.